हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आपण सर्वांनी काल माझ्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल मी आपली आभारी आहे आणि आशा बाळगते की माझी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण ऐकली असेल आणि ती व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होईल याची मी गॅरंटी देते. चला तर वळूया आजच्या आपल्या व्हिडिओकडे. आजचा आपला विषय आहे मनाची सुंदरता. आपण बाह्य रूपाने प्रत्येक जणाला असं वाटतं की मी सुंदर असलो पाहिजे, मी सुंदर दिसलो पाहिजे आणि त्यासाठी आपण वेगवेगळे प्रयत्न देखील करत असतो. येस, ऑफकोर्स आपण ते प्रयत्न केलेच पाहिजे. भगवंताने आपल्याला एवढं छान शरीर दिलं आहे, ते आपण छान ठेवलंच पाहिजे. पण भगवंताने आपल्याला एवढं छान मन देखील आ दिलं आहे, त्या मनाला देखील आपण सुंदर ठेवलं पाहिजे ना. तुम्ही म्हणा, शीतलला आज हा विषय कुठून सुचला? ॲक्च्युली काल रात्री मी एक ममा अर्थची व्हिडिओज बघितली, ॲडव्हर्टाईज होती ती. त्या ॲडव्हर्टाईजमध्ये एक साठ वर्षाच्या आजी एका तरुणीला मदत करतात. ती तरुणी मदत केल्यानंतर त्या आजींना म्हणते, आजी तुम्ही खूप सुंदर आहात. आजी म्हणते, अगं बाई माझं वय साठ वर्ष झालं आहे, चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या आहे, मी कुठे आता सुंदर? सुंदर तर तू. सुंदरता वयावर डिपेंड नसते, सुंदरता ही आपल्या मनावर, आपल्या वागणुकीवर डिपेंड असते. आपलं मन जर सुंदर असेल ना तर आपण एव्हर टाईम सुंदर असू, मग आपण कितीही वर्षाचा असू त्याला फरक पडत नाही. मग ते कसं बनेल? बघा, काल मी तुम्हाला सांगितलं आपल्या लाईफमध्ये पैसा गरजेचा आहे, म्हणून त्या पैशाला किंवा त्या संपत्तीला, त्या लक्ष्मीला घरात कसं टिकवून ठेवायचं त्याचे मी टिप्स दिला तुम्हाला. बरोबर आहे, पैसा आपल्यासाठी गरजेचा आहेच, पण पैसा आला म्हणून आपल्याला सुख आणि समाधान लागेलच याची गॅरंटी नाही ना. मग त्याच्यासोबत आपल्याला सुख आणि समाधानसुद्धा लागलं पाहिजे, हो की नाही? मग ते कसं लागेल? तर ते तुमच्या मनाच्या सुंदरतेने लागेल. मग कसं? आपण प्रत्येकजण प्रत्येक वेळी स्वतःसाठी जगत असतो, कधीतरी दुसऱ्यासाठी जगून बघावं. माणूस खूप सुखी आणि समाधानी होतो. आपण प्रत्येक वेळेस स्वतःवर पैसा खर्च करत असतो, कधीतरी गोरगरिबावर खर्च करून बघावा, खूप सुख आणि समाधान लागेल. प्रत्येक वेळेस आपण अंगावर चांगले नवीन नवीन कपडे घालतो, लग्नांमध्ये मोठमोठे दागिने घालून मिरवतो, कधीतरी गोरगरिबाला किंवा वृद्धाश्रमामध्ये किंवा अनाथ आश्रमामध्ये कपडे दान करून बघा, तुम्हाला खूप सुख आणि समाधान लागेल. प्रत्येक वेळी आपण आपल्या जिभेचे चोचले पुरवत असतो, कधीतरी गोरगरिबाला चांगले चांगले चविष्ट पदार्थ खाऊ घाला, खूप सुख आणि समाधान लागेल. प्रत्येक वेळेस आपण स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी झटत असतो, पण कधीतरी दुसऱ्याच्या इज्जत टिकवण्यासाठी झटून बघा, खूप सुख आणि समाधान लागेल. प्रत्येक वेळेस माणूस स्वार्थी स्वार्थासाठी स्वार्थीपणे जगत असतो प्रत्येकासोबत, मग ते आपलं असो किंवा परकं असो, प्रत्येक वेळेस आपण आपल्या स्वार्थाचा विचार करत असतो. पण कधीतरी निस्वार्थपणे दुसऱ्यासाठी जगून बघा, खूप सुख आणि समाधान लागेल.
प्रत्येक वेळी आपण फुकटचा पैसा आपल्या खिशात कसा येईल याचा विचार करत असतो. पण हे महत्त्वाचं आहे की स्वतःचा कष्टाचा पैसा कमवून बघा आणि तो खर्च करून बघा, तुम्हाला खूप सुख आणि समाधान लागेल. ही जर गोष्ट तुम्हाला खोटी वाटत असेल ना, मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगते, कदाचित ती तुम्ही पूर्वी ऐकलीही असेल, पण ती गोष्ट तुम्ही आज परत ऐका. एक माणूस असतो, तो डॉक्टरकडे जातो, डॉक्टरला विचारतो की डॉक्टर साहेब मला झोप लागत नाही, मला काहीतरी उपाय द्या त्यावर. डॉक्टर सांगतात की टॅबलेट घे, त्याच्याने तुला झोप लागत जाईल. तो सांगतो की टॅबलेट नको आहे मला, त्याचा शरीरावर परिणाम होतो, त्याच्यामुळे मला टॅबलेट नको, टॅबलेटच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही उपाय असेल तर सांगा मला. डॉक्टर म्हणे अरे बाबा मलाच झोप येत नाही, मीच टॅबलेट घेऊन झोपतो, तर मी तुला काय उपाय सांगू. मग म्हणे चला आपण शोधूया की कोणाला चांगली झोप लागते म्हणून. मग ते पुढे जातात, त्यांना एक साधू महाराज दिसतात. साधू महाराजांना विचारतात, साधू महाराज तुम्हाला क आम्हाला झोप येत नाही, आम्हाला काहीतरी उपाय द्या. साधू महाराज सांगतात ज्याला चांगली निवांत झोप लागते ना त्याचा तुम्ही शर्ट घ्या म्हणून, आणि तो शर्ट घालून झोपा, तुम्हाला झोप लागेल. तिथून ते पुढे जातात, एक राजकारण्याला भेटतात. त्यांना असं वाटतं राजकारण्याकडे सगळं असतं, तो अगदी निवांत झोपत असेल. ते त्यांच्याकडे जातात, ते दोघंही म्हणतात का हो तुम्हाला झोप लागते का? अरे बाबा माझ्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, मान्य मला, पण माझी खुर्ची कोणत्या रात्री जाईल ना मला कळणार सुद्धा नाही, त्याच्यामुळे त्या टेन्शनने मला झोप लागत नाही, मला मी कुठून झोपणार आहे. मग ते तिघं ते दोघं जण म्हणतात चला मग आपण शोधूया कोणाला झोप लागते म्हणून त्याचा शर्ट घेऊया. मग ते पुढे जातात, ते एका मोठ्या श्रीमंत व्यक्तीला भेटतात, त्यांची मोठी कंपनी बिंपनी असते. त्या व्यक्तीला विचारतात का हो तुम्हाला झोप लागते का? तर ते म्हणतात अरे बाबा कसली झोप लागते, इथे पैसा कमवायचा, तो टिकवायचा आणि मेन म्हणजे तो सांभाळायचाच टेन्शन आहे, कारण कोण कधी डाका टाकून जाईल घरामध्ये कळणार सुद्धा नाही, त्याच्यामुळे लई ती कंपनी पण सांभाळावी लागते, मला झोप लागत नाही म्हणे, लई टेन्शन आहे म्हणे माझ्या डोक्याला म्हणे. चला मग आपण शोधूया म्हणे कोणाला चांगली झोप लागते त्याचं शर्ट घेऊया म्हणून. जातात, फिरता फिरता एक रानामध्ये जातात, तिथे एक शेतकरी असतो. शेतकरी काय करतो, ते त्याचा डब्बा खोलतो, त्या डब्यामध्ये मिरची भाकर असते त्याच्या बायकोने दिलेली, ती मिरची भाकर खातो आणि निवांत एक आपलं ढेकूळ असतो ना, ढेकळाचा उश उशा करतो आणि निवांत दोन मिनटात लगेच झोपून जातो. हे बघतात अरे बापरे त्याला तर दोन मिनटात झोप लागली म्हणून. हे जातात सगळेजण त्याला उठवायला, गदा गदा हलवतात, अरे उठ रे उठ रे म्हणे. तो घाबरतो, अरे बापरे एवढे सगळे श्रीमंत लोक माझ्या प माझ्या स जवळ आले, काय काय प्रॉब्लेम काय झाला आहे? तर हे सगळे म्हणतात का रे तुला झोप कशी लागली? काय नाही म्हणे, मिरची भाकर खाल्ली आणि झोपलो म्हणे, दोन मिनटात झोप लागून गेली म्हणे. मग एक काम कर म्हणे, तू तुझे ना तुझ्या घरात आहे ना तीन चार शर्ट असतील ना, तेवढे तीन चार शर्ट आम्हाला आणून दे म्हणे, आम्हाला सगळ्यांना झोप लागत नाही म्हणे, तुझी शर्ट घातली का झोप लागेल. तो हसायला लागला. म्हणे अहो साहेब काय मजाक करताय का म्हणे गरिबाची म्हणे, माझ्याकडे मुश्किलीने एकच शर्ट आहे म्हणे, तुम्हाला कुठून तीन चार शर्ट देऊ. याचं तात्पर्य काय आहे की तुम्हाला झोप पाहिजे असेल ना तर कष्टाचा पैसा, कष्ट करणं गरजेचं असतं. फुकटच्या पैशाने झोप येत नाही, कष्टाच्या पैशाने झोप येते. आणि पैसा मिळेलच म्हणून तुम्ही सुखी आणि समाधानी, पैसा मिळाला तर तुम्ही सुखी आणि समाधानी राहाल असं नाही आहे. सुख आणि समाधान तुमच्या विचारांवर डिपेंड आहे. आणि तुमचे विचार कधी सुंदर होतील? जेव्हा तुमचं मन सुंदर असेल. आणि मन कधी सुंदर होईल? जेव्हा तुमचे विचार सुंदर असतील. म्हणजे बघा दोघं कसे एकमेकांशी कनेक्ट आहे. आणि मी कायम त्याच्यासाठीच तुम्हाला सांगत असते, जर तुम्हाला तुमचं मन सुंदर बनवायचं असेल तर तुम्हाला चांगलं ऐकावं लागेल, चांगलं वाचावं लागेल, चांगलं बघावं लागेल. परिणामी तुमचे विचार चांगले होतील, परिणामी तुमचं मन चांगलं होईल, परिणामी तुमची वागणूक चांगली होईल आणि परिणामी भगवंताचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहील. ही माझी काळ्या दगडावरची रेष आहे, माझ्याकडून लिहून घ्या वाटलंच तर. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल, पटली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशा लोकांना शेअर करा की जे कष्टातून स्वतःला सुख आणि समाधान शोधण्याचा प्रयत्न करू राहिले. Thank you so much.